हाय, तर स्वागत आहे सगळ्या ताईंचं आणि दादांचं, कारण की दादा पण बघतात आधी माझे व्लॉग्स. तर आज बनवणार आहे मी मटन करी आणि फ्राय. तर याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, एकदम कमीत कमी मसाला वापरून. तर नक्की पूर्ण व्लॉग्स पहा आणि आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एक किलो मटन आणलं आहे. हळद थोडी याच्यात जास्तच वापरतात मटनमध्ये. एक चमचा फुल अर्धा अर्धा मी घेतलाय. आणि आता आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. एक चमचा मीठ आहे बघा, जास्तच लागतं मटणाला, थोडंसं खारट खारट ना. हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, हळद आणि मीठ मटणाला. कुकरमध्ये तेल घ्यायचं आहे, मटण मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. इकडे गरम पाणी ठेवले त्यात टाकायला. ह्यात घालायचं आहे आपल्याला पाणी. एक दीड ग्लास घेतलाय मी. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचंय. आता याला झाकण लावून घ्यायचं. त्यासाठी कांदा भाजून घेतलाय, टोमॅटो आहे अर्धा, अद्रक आहे आणि लसूण. हे जरा जास्तच लागतं चिकन मटन म्हटलं की. आणि हे थोडंसं खोबरं घेतलंय आणि हे हिरवीगार कोथिंबीर. आता हे मी बारीक करून घेते मिक्सरमधून. हा आहे कोल्हापूरचा मसाला आहे हा, जे इकडे वापरतात भाजीसाठी. दोन चमचे घेतलाय. हळद थोडीशी थोडीशी घेतली आहे. आणि हे आहे आमच्या इकडचं लाल तिखट. भाजी अशी झणझणीत झाली पाहिजे त्यासाठी दे अर्धा अर्धा चमचा घेतलाय दोन वेळेस. आणि आता थोडंसं घेते धने पावडर आणि परत थोडासा हा सुहानाचा मटन मसाला. तेच मसाले इकडं थोडेसे फ्रायसाठी काढून घेतले आहेत मी तेवढेच, अर्धा अर्धा चमचा. तर मटण शिजलं आहे बघा. थोडासा मसाला टाकलाय तेलात, ह्या वाटलेला वाटण चांगलं परतून घेतलंय मसाला तेल सुटेपर्यंत. आता हे सुका मसाले टाकायचे. तर हे झालं मटण फ्राय. आता आपण रस्सा बनवूया. त्याच कढईत करत आहे, काही होत नाही, मी हमेशा बनवते असं. तेल घेतले, हे वाटलेले सगळं मसाला टाकून दिला आता त्यात. बघा किती मस्त तेल सुटलं आहे.
तर अशा पद्धतीने मी बनवलं आहे बघा हे मटण करी. तर खूप जास्त टेस्टी झाली होती, एकदम झणझणीत. आणि बघू शकता जास्त काही टाकलं नाही, तेवढेच जे बेसिक मसाला आहेत तेच. तर आमच्याकडे ना असाच रस्सा मटण बनवलं जातं, कारण की भाकरीसोबत चुरून खाता येतं. बाजरीची आणि ज्वारीची भाकरी जास्त खाल्ली जाते आमच्याकडे. तर तयार आहे आपली सिंपल अशी मटण थाळी.
कशी झाली मग?
मस्त झाले, झणझणीत, मजा आली.
तिखट.
एकदम तिखट आहे आज. <laughs>
आवडली असेल तर एकदा ना नक्की ट्राय करून पहा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जोरात दाबून जेवण केलं आणि बघा पाऊस चालू आहे. तर पावसाने तर काय कुठल्या कुठल्याच ऋतूची काहीच हे ठेवली नाही. उन्हाळ्यात पावसाळा, हिवाळ्यात पावसाळा, पावसाळ्यात पावसाळा. <laughs> कुठल्याच कुठल्याच काय म्हणतात ते, पावसाळा हिवाळा यांची काही रिस्पेक्टच नाही ठेवली. एकटा पावसाळा सुरू आहे कधी पण. आता गेले हे ड्युटीला, झोपायचं होतं पण एवढं जास्त डोकं दुखायलंय ना. सीझरमध्ये मी माझ्या स्वतःची काहीच काळजी घेतली नाही. आता एवढं महागात पडायलंय मला ते. हे थोडंसं पाऊस आला की बघा पूर्ण हे तोंड डोळे सगळं एवढं दुखायले, असं ठाण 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 करायले. डोकं फोडून घ्यायची वेळ आली माझी. एवढे जास्त हे दात दुखतात ना, इथून इथून सगळे डोळे खूप दुखतात. सीझरमध्ये ना मी कान सुद्धा बांधले नाही, एकटीच होते इथं, कोणीही नव्हतं माझ्यासोबत. आई होती माझी वीस पंचवीस दिवस, पण तिला पण जावं लागलं. एक प्रॉब्लेम झालता खूप मोठा. माझी आई स्वतःच एक पेशंट आहे, म्हणून मी म्हटलं की आई तू जा, मी बाई लावून घेईल. पण दोन दिवस मला एकटीलाच काम करावं लागलं. दोन दिवस भेटली नव्हती बाई, सगळे कामं केली होती. सीझरला एक महिनाही झाला नव्हता, त्यामुळे मला खूप त्रास होतो. आता माझे पाय ना असे फॅनची हवा सहन नाही करत, एकदम असं वाटतं पाय जसं काही माझे फ्रीजमध्ये ठेवलेत असं मला वाटतं.
आणि आता मी हा तवा गरम केलाय आणि ह्याला ना असं टावेल हे करायचं, म्हणजे हे दुखायचं मन जरा कमी होईल. आता हॉस्पिटलमध्ये मला जावंच लागेल, माझं खूप दुखायलंय डोळे आणि हे दात. असं टावेल गरम करायचं, कधी पण सर्दी झाली ना तवा गरम करून घ्यायचा अगोदर आणि मग टावेल ठेवायचं आणि असं असं केलं ना खूप छान वाटतं. हे डोळे सुद्धा दुखायचे बंद होतात. मग त्यासाठी मी काय करते, रात्री पण कधी अचानक असं दुखू लागलं ना मग असं तवाच गरम करत असते. ह्याने लगेच बरं वाटतं एकदम मस्त. का काय माहीत, खूप छान आहे हे उपाय करत जा, कधी सर्दी झाली ना खूप बरं वाटतं लवकर. जोपर्यंत तवा गरम आहे ना तोपर्यंत असं करत राहायचं, म्हणजे पटकन बरं वाटतं. बघा आता एकच मिनिटात केलंय पण खूप बरं वाटत आहे. हा घरगुती उपाय चांगला आहे.
कशाला पाहिजे तुला? कशाला पाहिजे?
चॉकलेट
काय पाहिजे? काय पाहिजे? घेऊ घेऊ काय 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 पाहिजे?
चॉकलेटसाठी बघा किती नाटकं सुरू आहेत तिचे. हॉस्पिटलला आले होते आणि आम्ही अगोदर इकडे ह्याच्या पाठीमागे किरायाने राहायचो तेव्हा. ह्या पोरीला काही झोप येत नाही. काय कुठे हातात होतं ना तुझ्या, पटकन फेक पप्पाले. हा फेकून दे. <laughs> बदमाश. खूप दुपारपासून पाऊस आहे इकडे. तर दुपारपासून येतोय पाऊस, थंडी हवा आणि कशी जाणार बरं. सर्दी खूप जास्त, डोकं दुखत होतं. हॉस्पिटलला जाऊन आले, आता औषध वगैरे घेतले. तर असा गेला आजचा आमचा दिवस. आता वाजले आहेत अकरा रात्रीचे. आणि व्लॉग आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. माझे दहा बारा सबस्क्रायबर राहिलेत, वन केला तर कंप्लीट करून टाका. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.